समासांची काही उदाहरणे पुढीलप्रमाणे. सामासिक शब्द: रक्तचंदन,
विग्रह रक्तासारखे चंदन.
चरणकमळ,
कमळासारखे चरण.
पीतांबर,
पीत असे वस्त्र.
महादेव,
महान असा देव.
घनश्याम,
घनासारखा श्याम.
मुखकमल,
मुख हेच कमल.
पुरुषोत्तम,
उत्तम असा पुरुष.
भाषांतर, क्षमाशास्त्र,
अन्य भाषा. क्षमा हेच शास्त्र.
भवसागर,
भव्य असा सागर.
नरसिंह,
सिंहासारखा नर.
काव्यामृत,
काव्य हेच अमृत.
महासागर,
महान असा सागर.
अमृतमधुर,
अमृतासारखा मधुर.
मंगलमूर्ती,
मंगल अशी मूर्ती.
दूरदृष्टी,
दूर अशी दृष्टी.
परमेश्वर,
परम असा ईश्वर.
तपोबल,
तप हेच बळ.
महाराष्ट्र,
महान असे राष्ट्र.
वेषांतर, महानगर,
दुसरा वेश. मोठे असे नगर.
अखंडवंश,
अखंड असा वंश.
महामेरू,
महान असा मेरू.
महाराजा,
महान असा राजा.
दिव्यदृष्टी.
दिव्य अशी दृष्टी.
द्विगु समासाची काही उदाहरणे पुढीलप्रमाणे. सामासिक शब्द: चौघडी,
विग्रह चार घड्यांचा समूह.
पंचपाळ,
पाच पाळ्यांचा समूह.
षटकोन,
सहा कोणांचा समुदाय.
त्रिफळ,
तीन फळांचा समूह.
अष्टदिशा,
आठ दिशांचा समुदाय.
पंचवटी,
पाच वडांचा समूह.
सप्ताह,
सात दिवसांचा समूह.
नवरात्र,
नऊ रात्रींचा समूह.
त्रिदल,
तीन दलांचा समूह.
द्विदल,
दोन दलांचा समूह.
चौकोन,
चार कोनांचा समूह.
सप्तऋषी,
सात ऋषींचा समूह.
सप्तसूर्य,
सात सूर्यांचा समूह.
पंचप्राण,
पाच प्राणांचा समूह.
पंधरवडा,
पंधरा दिवसांचा समूह.
त्रिभुवन,
तीन भुवनांचा समूह.
आठवडा,
आठ दिवसांचा समूह.
त्रिमास,
तीन मासांचा समूह.
षडरिपू,
सहा रिपूंचा शत्रूंचा समूह.
नवरत्न,
नऊ रत्नांचा समूह.
पंचतत्व,
पाच तत्वांचा समूह.
पंचपक्वान्ने,
पाच पक्वानांचा समूह.
अष्टांगण,
आठ अंगांचा समूह.
चातुर्मास,
चार मासांचा समूह.
चातुर्वेद,
चार वेदांचा समूह.
सप्तस्वर्ग,
सात स्वर्गांचा समूह.
सप्तनद्या,
सात नद्यांचा समूह.
अष्टविनायक,
आठ विनायकांचा समूह.
चतुर्भुज,
चार भुजांचा समूह.
सातभाई.
सात भावांचा समूह.
इतरेतर द्वंद्व समासाची काही उदाहरणे पुढीलप्रमाणे. सामासिक शब्द: भीमार्जुन,
विग्रह भीम आणि अर्जुन.
लाल गुलाबी,
लाल व गुलाबी.
दिवस रात्र, सुख दुःख,
दिवस आणि रात्र. सुख आणि दुःख.
तांब्या पेला,
तांब्या आणि पेला.
लुळा पांगळा,
लुळा व पांगळा.
प्रश्नोत्तर,
प्रश्न आणि उत्तर.
आई वडील,
आई आणि वडील.
पती पत्नी, स्त्री पुरुष, विटी दांडू, हरिहर,
पती व पत्नी. स्त्री आणि पुरुष. विटी आणि दांडू. हरी आणि हर.
बहीण भाऊ, ने आण, नवरा बायको, हातपाय, कटी खांदी,
बहीण आणि भाऊ. ने आणि आण. नवरा आणि बायको. हात आणि पाय. कटी आणि खांदी.
नर नारी, तहान भूक, राधा कृष्ण,
नर व नारी. तहान व भूक. राधा आणि कृष्ण.
राजा राणी,
राजा आणि राणी.
अही नकुल,
अही आणि नकुल.
एकवीस, कृष्णार्जुन.
एक आणि वीस. कृष्ण आणि अर्जुन.
वैकल्पिक द्वंद्व समासाची काही उदाहरणे पुढीलप्रमाणे. सामासिक शब्द हार जीत,
हार किंवा जीत.
स्पृश्य अस्पृश्य,
स्पृश्य किंवा अस्पृश्य.
कमी जास्त,
कमी अथवा जास्त.
पास नापास, खरे खोटे, भले बुरे,
पास वा नापास. खरे किंवा खोटे. भले किंवा बुरे.
बरे वाईट, काळा गोरा, पाच पन्नास, आजकाल,
बरे किंवा वाईट. काळा किंवा गोरा. पाच किंवा पन्नास. आज अथवा काल.
मानापमान,
मान किंवा अपमान.
यशापयश, धर्माधर्म,
यश किंवा अपयश. धर्म किंवा अधर्म.
न्याय अन्याय, राग लोभ, नफा तोटा, गुणदोष, दोन चार,
न्याय अथवा अन्याय. राग अथवा लोभ. नफा किंवा तोटा. गुण किंवा दोष. दोन किंवा चार.
निंदास्तुती,
निंदा किंवा स्तुती.
चूक भूल,
चूक अथवा भूल.
आजकाल, उद्या परवा.
आज किंवा काल. उद्या किंवा परवा.
समाहार द्वंद्व समासाची काही उदाहरणे पुढीलप्रमाणे. सामासिक शब्द नोकर चाकर,
विग्रह नोकर चाकर वगैरे.
पैसा अडका,
पैसा अडका वगैरे.
शेतीवाडी,
शेतीवाडी वगैरे.
पानपत्रावळ,
पान पत्रावळ वगैरे.
चहापाणी,
चहा पाणी वगैरे.
वेणीफणी,
वेणी फणी व इतर साज शृंगार.
जमीन जुमला,
जमीन शेती व इतर संपत्ती.
अंथरूण पांघरूण,
अंथरूण पांघरूण उशी वगैरे.
भाजीपाला,
भाजी पाला मिरची कोथिंबीर वगैरे.
सोने नाणी,
सोने नाणे वगैरे.
कपडा लत्ता,
कपडा लत्ता वगैरे.
ख्याली खुशाली,
ख्याली खुशाली वगैरे.
बाजारहाट,
बाजार हाट वगैरे.
वादळ वारा,
वादळ वारा वावटळ वगैरे.
अन्नधान्य,
अन्न धान्य व इतर पदार्थ.
हावभाव,
हावभाव वगैरे.
स्नानसंध्या,
स्नान संध्या वगैरे.
साधनसामग्री,
साधन सामग्री वगैरे.
मीठ भाकर,
मीठ भाकर व इतर पदार्थ.
घरदार,
घरदार वगैरे.
अन्नपाणी, मानपान, गुरंढोरं,
अन्न पाणी वगैरे. मानपान वगैरे. गुरंढोरं वगैरे.
लग्नकार्य,
लग्नकार्य वगैरे.
अन्न वस्त्र,
अन्न वस्त्र वगैरे.
मीठ मसाला,
मीठ मसाला वगैरे.
हळद कुंकू,
हळद, कुंकू, तांदूळ, गहू वगैरे.
सगेसोयरे,
सगेसोयरे वगैरे.
भांडीकुंडी,
भांडीकुंडी वगैरे.
पानसुपारी.
पान सुपारी वगैरे.